साहेब, नूतन महाविद्यालय म्हणून आहे,
नूतन कनिष्ठ महाविद्यालय
कनिष्ठ महाविद्यालय.
विराणे.
हे सर्व विद्यार्थी आहेत.
नमस्ते सर.
हा.
नमस्कार करा रे पोरांनो.
भुसे गुरुजी काय म्हणताय? नमस्कार.
बोल,
बोल सरांशी बोल.
विद्यार्थ्यांना शुभेच्छा.
तुझं नाव सांग.
शिंदे साहेब
बोल,
नवीन गुरु नवीन गुरुजी कसे आहेत?
नमस्कार कर साहेबांना.
नमस्कार सर.
अरे नवीन गुरुजी कसे आहेत?
चांगले आहेत.
मंत्री साहेब आहेत हे.
हो.
तू बोल,
बर बर. त्यांना सांगा तुम्हाला काय काय अडचणी आहेत, तुमच्या काय काय सूचना आहेत, काय करायला पाहिजे, हा सगळं सांगा, मन मोकळेपणाने सांगा.
हो हो. हो.
हा?
हो सर.
तुझं बोल, बोल,
आणि तुमच्यासाठी सर्व आम्ही करू.
हो.
जे तुम्हाला तिथं शाळेला आवश्यक आहे ते दादा भुसे सगळं करतील. तुम्ही अगदी मन मोकळेपणाने त्यांच्याकडे तुमच्या सगळ्या समस्या आणि सूचना सांगा चांगल्या.
हो सर. हो हो, धन्यवाद सर.
बोल तुला
ओके ओके, ठीक आहे.
तू बोल ना, तुझी माहिती दे ना.
तुझं नाव सांग.
माझे नाव यामिनी छगन देवरे आहे.
हा.
मी इयत्ता दहावीची आहे.
शाळेचं नाव सांग.
नूतन विद्यालय विराणे, चिंच
बर.
तालुका मालेगाव.
चिंचव्याहून येते मी.
हा.
ताले तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक.
बर,
हो.
ठीक आहे. शाळेमध्ये काय अडचण आहे तिकडे?
काहीच नाही.
काहीतरी असेल ना, काहीतरी नवीन सांगा काहीतरी.
तू बोल.
हा.
बसची व्यवस्था चांगली आहे.
बर बर, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
चांगली झाली तर चांगली झाली.
सर, आधी घर दुरुस्त करायला घेतलेलं आहे. मी बोललो उद्याला जर बाहेर दुसऱ्या जिल्ह्यांमध्ये जाईल तर मग तिथे असं बोलायला नको की
तुमचं पहिलं बघा, बरोबर.
हा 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 तर आमचा सर्व स्टाफ पण आहे.
Okay okay. चला सगळ्यांनी आता एकदम आपल्या शाळेच्या दर्जा, शिक्षणाचा क्वालिटी ऑफ एज्युकेशन वाढ
नमस्ते सर. नक्की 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 सर. नक्की सर, नक्की.
अरे काय बोलतात ऐका ऐका.
आणि शाळेमध्ये पटसंख्या वाढली पाहिजे,
हो
हो साहेब.
बरोबर.
हो
आणि शैक्षणिक गुणवत्ता दर्जा वाढवण्याचं काम तुमचं आहे, बरोबर.
हो हो सर, हो सर.
आणि तुमच्या काही अडचणी असतील मंत्री महोदयांना सांगा. अगदी ते बघा, पूर्ण शा असा मंत्री शाळा शाळांमध्ये व्हिजिट देणारा आतापर्यंत भेटला नव्हता.
बरोबर आहे, एकदम खरं आहे, खरं आहे सर.
नाही नाही, एकदम खरं आहे. आम्ही परिचित आहोत साहेबांच्या कामाशी.
तर आता या मंत्री महोदयांचा तुम्ही आपल्या शाळांसाठी, आपल्या संस्थेसाठी फायदा करून घ्या.
हो साहेब.
हो सर, हो सर, निश्चित.
फायदा मुलांच्या शिक्षणाच्या दर्जावर झाला पाहिजे.
नक्कीच. हो सर, अवश्य.
हो, नक्की
नक्की नक्की.
हा, तिथलं वातावरण चांगलं, स्वच्छता राहिली पाहिजे, टॉयलेट बाथरूम साफ झाले पाहिजे, सगळं छोट्या छोट्या गोष्टी आहेत.
नक्की सर.
पिण्याचं पाणी, ज्या काय अडचणी असतील तुम्ही ते मंत्री महोदयांना सांगा.
तर शाळेचं आवार पण दाखवतो.
हा, बेस्ट आहे.
आणि नवीन नवीन शाळेच्या इमारतीचं काम चालू आहे
ओके ओके.
आणि गावाला लागूनच एक सभा मंडप पण केलेला आहे आपण.
हो हो.
हा, त्यांचं
वृक्षारोपण वगैरे यालाही आपल्या शाळेच्या प्रत्येक मुलाला एक झाड लाव म्हणा.
हो, लावले सर, नक्कीच.
हो हो
दरवर्षी लावतो.
एक झाड लाव आणि एक झाड जगव.
नक्कीच नक्कीच.
हो साहेब,
बस, आपल्याला आता हे पर्यावरणासाठी गरजेचं आहे.
हो साहेब,
ओके दादाजी, शुभेच्छा.
हो साहेब, जय महाराज, जय महाराज.
साहेब साहेब.